काल एक चिठ्ठी आली, म्हणजे जास्त वाजान तर अंदर जान, उखळून फेकन. म्हणजे त्या बापाले पाठवून दे, त्याला आजा गिजा कोण असन. 350 गुन्हे आहे बच्चू कडूवर, दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी 350. 4 महिने जेलात काढल्या बच्चू कडून. गरीबाचा आवाज बनणार कोण? शेपूट घालून उभं राहायचं. आम्ही बोंबलणार, डाल त्या केजरीवाल सारखं टाकून द्या जेलात, वहां से चिल्लाएंगे हम, वहां से चिल्लाएंगे. ये डर की बात नहीं, डराने वालों के लिए बात है हमारी.
जास्त उडउड करू नको, तुलाही दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासारखे जेलमध्ये टाकेल, अशी धमकी निवानी चिठ्ठीत होती. या संदर्भातील माहिती आमदार बच्चू कडू यांनी नेहरू मैदानावरील सभेत दिली. त्यानंतर सभेला संबोधित करताना “मी कोणालाही घाबरत नाही. दिव्यांगासह सर्वसामान्यांसाठी लढा देताना माझ्याविरोधात 350 गुन्हे दाखल आहेत. 4 महिने मी तुरुंगात राहिलो," कडू यांनी म्हटले. आणि 115 वेळा मी रक्तदानही केले. लढणे, धडकणे ही माझी सवय आहे. त्यामुळे हटा सावन की घटा, मी कोणालाही घाबरत नाही. आम्ही जे मागतो ते शेतकऱ्यांसाठी तुरुंगात टाकायचे असेल तर खुशाल टाकावे, तेथूनही आम्ही गर्जना करत राहू, असे कडू म्हणाले. त्या दरम्यान गेल्या काही दिवसांपासून आमदार कडू यांचा नवनीत राणांच्या उमेदवारीवर वाद सुरू आहे. त्यामुळे कडू यांचा रोख कुणाकडे आहे हे पाहावे लागणार आहे. की यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.